सीना नदीला आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांची आयुष्यभराची पुंजी वाहून गेली आहे. तिऱ्हे परिसरातील शेतं अजूनही पाण्याखालीच आहेत.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांची आयुष्यभराची पुंजी वाहून गेली आहे. पूर ओसरायला लागला तरी तिरे परिसरातील शेतं अजूनही पाण्याखालीच आहेत. शेतकरी मात्र हतबल नजरेनं स्वतःच्या शेताकडे पाहत असल्याचं चित्र दिसून येत आहे. एका शेतकऱ्याच्या मक्याच्या शेतातील हिरवगार पीक पूर्णपणे पाण्यात गडप झालं आहे. शेतात उभं राहून मेहनतीनं पिकवलेलं पीक डोळ्यासमोर बुडताना पाहणं ही त्याच्या दृष्टिकोनातून असह्य वेदना आहे. जगण्यासाठी शेती केली, पण मात्र आमचं काय होणार, असा हतबल सवाल शेतकरी करत आहेत. तिरे गावातील शेतकऱ्यांनी सांगितलं की अद्याप पिकांचे पंचनामे झाले नाहीत. सरकारकडून लवकरच मदत मिळाली नाही तर उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना कुटुंब चालवणं आणखीनच कठीण होणार असल्याचं महिला शेतकरी सुजाता गायकवाड यांनी बोलताना सांगितलं.
अर्धा एकर झेंडू आणि टमाटी मिरची लावली होती आणि सगळा संसार आम्ही म्हणजे नवीन बांधकाममध्ये ठेवलेला होता. पूर्ण पाणी आलं आणि पाण्यामध्ये सगळं वाहून गेलं. लेकराला कपडे लता काय सुद्धा नाही. सध्या आम्ही वर झोपडी टाकून सध्या झोपडीमध्ये राहतो. आमच्या पायाला पूर्ण भळ्या पडल्या, त्या लेकराच्या हातात काटं घुसले ती, पायात काटं घुसले ती, तरी सुद्धा आम्हाला कोणी म्हणजे विचार केला नाही, तरी पण आम्ही राहतो. पण आता सध्या आम्हाला अन्न म्हणलं तर अन्न खायला या जागेला नाही. आम्ही अशा ह्याच्यात राहिलो.
भेटायला वगैरे कोण?
अजून कोण नाही आली बाबा.
पंचनामे वगैरे झाले का शेतीचे?
नाही अजून झाला पंचनामा, ते काय झालं नाही.
आता.
दुकानाचे पैसे, दुकानाचा खर्च म्हणजे दुकानाचं सामान सगळं 25-30 हजाराचा माल भरला होता दसऱ्या निमित्तानं आम्ही. एक रुपयाचं सामान माल काय राहिला नाही, सगळा माल गेला वाहून आमच्या दुकानाचा.